निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नात्याला काळीमा फासणारी घटना आता समोर येते. सक्का भाऊ पक्का वैरी आता ही म्हण खरी ठरताना दिसते. बेपत्ता शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांच्या हत्या सख्या भावानेच केल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. अशोक धोडी हे मुंबईतून घरी परत येत असताना त्यांच्या लहान भावानं त्यांचं अपहरण करून हत्या केल्याची माहिती आता पोलिसांनी दिली आहे. शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी हे वीस जानेवारीपासून बेपत्ता होते. याबाबतची तक्रार त्यांच्या वडिलांनी पोलिसांत दिली होती. त्यानंतर पोलिसांनी अपहरणाची तक्रार दाखल करत तपासाला सुरुवात केली होती. त्यानंतर पालघर पोलिसांनी तपास केला असता गुजरातमधील भिलाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सरीग्राम येथील एका बंद दगडखाणीच्या पाण्यात चाळीस फूट खोल अशोक धोडी यांचा मृतदेह आणि त्यांची लाल रंगाची ब्रिझा कार आढळून आली आहे. त्यानंतर त्यांची हत्या ही कौटुंबिक वादातून झाल्याचं निष्पन्न झालंय. त्यांच्या सख्या भावानंच तो खून केल्याची माहिती आता समोर येते. अशोक धोडी आणि भावाच्या वादाची वेगवेगळी कारणं असल्याचंही सांगितलं जात आहे. मात्र त्यांचा आरोपी भाऊ अविनाश धोडीचा दारू तस्करीचा अवैध धंदा असून याच धंद्यात अशोक धोडी अडचण ठरत असल्यानं त्यांची अपहरण करून हत्या केल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान या प्रकरणात आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र मुख्य आरोपी अविनाश धोडीसह इतर तीन आरोपी अद्याप फरार आहेत. या आरोपींचा पालघर पोलिसांकडून शोध सुरू आहे. तर अशोक धोडी यांचा मृतदेह शोधण्यात पोलिसांना यश आल्यानं अशोक धोडी यांचा मुलगा आकाश धोडी यांनी पोलीस प्रशासनाच्या कामगिरीवर समाधान व्यक्त केलंय. मात्र आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत त्यांनी कुटुंबियांनाही आरोपींपासून धोका असल्याची भीती व्यक्त केली आहे. Rajsatta news bureau, Palghar.
अ, बाळासाहेब पाटील, तुम्ही आम्हा आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि जे आरोपी भेटलेले आहे आणि जी मीडिया आहे ती पण तुमच्या तुमच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मीडिया मीडिया तुमच्यामुळे आम्हाला खूप खूप सहकार्य झालेलं आहे. आज तुम्ही नसले असते आम्हाला नाही भेटला नसला असं आम आम्हाला वाटते. आणि जे बाकीचे आरोपी आहेत, पकडलेले आहेत, त्यांना जे अ, माझ्या वडिलांचा जसा प्राण घेतलेला आहे तेवढा ते लोकांना टॉर्चर करायला पाहिजे. फॅमिली टॉर्चर त्यांना करा, कारण की अ, हे व- वडिलांची माझी अ, एवढी वाईट अ, हे घेतले ना, प्राण घेतले, मला एवढं वाईट वाटायला लागले ना.
आज मीडियाच्या समोर उभं राहायचं मला होत नाही.
अविनाश धोडी हा फरार आहे आणि त्याच्या बाबतीत काय म्हणायचं?
अविनाश धोडी फरार आहे, त्याला त्याच्या बायकोला अटक करावी ही माझी मांग आहे. आणि दुसरी मांग म्हणजे कसं, बाकीचे जे आरोपी आहेत ते लोकांना चालता येत नाही एवढं टॉर्चर करा आणि एवढे मारा. Crime branch L C B तुम्हाला सांगतोय, प्लीज आम्हाला न्याय पुढे पण द्या,
bye bite घेतोय बाईट. बाईट घेतोय बाईट.
आरोपींना कशाची शिक्षा मिळावी तुम्ही मागणी करत आहे?
फाशीची सजा मिळावी, नाहीतर काय पुढे जाऊन सर्व गावाला धोका आहे, पालघर जिल्ह्याला पण धोका आहे. असे एवढे प्लॅनिंग न करणं म्हणजे खायची गोष्ट नाही. सर्व सी सी टी व्ही ते लोकांनी चुकवलेले आहेत. ही तर आपली एल सी बी टीम चांगली होती म्हणून हे लोकांनी शोध लावला, नाहीतर शोध एक एक साधारण माणूस म्हणजे शोध लावून शकला नसता. त्याच्या फॅमिलीचा कोणी मेंबर असला ना, कोणी पण साधारण माणूस असेल, हे तर काय आमचे वडील शिंदे गटात शिंदे गटाचे संघटक होते म्हणून त्यांचा शोध लागला, नाहीतर त्यांचा शोध लागू शकला नसता. कारण की एक साधारण माणसाचा शोध लागणे म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. कारण की आम्ही एफ आय आर टाकायला गेलेले संशयित लोकांचे, तेव्हा पण एफ आय आर ते संशयित लोकांचे नावेसुद्धा नाही घेतलेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे हे सर्व मिळून आलं असतं अगोदर, पण एन सी आर पण एन सी आर घेतली, नंतर F I R F I R दाखल केली घेतलेली नाही घेतलेली नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अविनाश रमण धोडी याला लवकरात लवकर अटक करा, नाहीतर मग तो हा हजर नाही होईल. त्याच्या बायकोला अटक करा, नाहीतर तो हजर नाही होईल.
Okay okay.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.